दर्शक हो नमस्कार. डॉक्टर टॉक्समध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी सरदार जाधव. आपल्या या प्लॅटफॉर्मवरती आपण वेगवेगळ्या आरोग्याच्या संबंधित तज्ज्ञ डॉक्टरांच्या मुलाखती आयोजित करत असतो. आज या प्लॅटफॉर्मवरती आपण पुण्यावरून थेट स्किन स्पेशलिस्ट आणि हेअर स्पेशलिस्ट असणाऱ्या डॉक्टर प्रीती सावंत यांची मुलाखत आयोजित केलेली आहे. प्रथमतः मी डॉक्टरांचं या प्लॅटफॉर्मवरती स्वागत करतो. नमस्कार मॅडम. या स्किनच्या बाबतीत किंवा त्वचेच्या बाबतीत लोकांच्या मनामध्ये खूप सारे प्रश्न असतात, कारण उन्हाळा आला की पहिल्यांदा आपल्याला प्रत्येकाला किंवा बहुतांश महिला वर्गाला प्रश्न पडतो तो त्वचेचा किंवा त्वचेची काळजी कशी घ्यायची. तर या मुलाखतीमध्ये आपण याच सर्व प्रश्नांच्या वरती चर्चा करणार आहोत. त्यामुळं आवर्जून मुलाखतीच्या शेवटपर्यंत या प्लॅटफॉर्मवरती थांबा. आणि मी पहिला प्रश्न यासाठीच घेईन की त्वचेचे प्रकार किती असतात, कारण आपल्याला ना त्वचेबद्दलचे प्रॉब्लेम्स हळूहळू जाणवत होतात, परंतु त्वचेचे प्रकार किती आहेत आणि ते ओळखायचे कसे हे आपण पहिल्यांदा जाणून घेऊया. मॅडम, माझा हा पहिला प्रश्न असेल की त्वचेचे प्रकार किती आहेत आणि ते ओळखायचे कसे?
माझ्या मते त्वचेचे हे 4 प्रकार पडायला पाहिजे. जसे की एक ॲव्हरेज म्हणू शकतो. म्हणजे सगळ्या वर्षभरामध्ये त्वचेमध्ये काही फारच कमी प्रमाणात बदल होतात, म्हणजे बाहेरच्या एन्व्हायरमेंटमध्ये. दुसरा प्रकार म्हणजे ऑइली. ऑइली म्हणजे आपली तेलकट त्वचा, त्वचेवर नेहमी तेलकट राहणे किंवा ओलावा राहणे असं आपण म्हणू शकतो. दुसरी चिपचिपाहटपणा. तिसरा प्रकार म्हटलं तर ड्राय, म्हणजे तुमची त्वचा ही नेहमी कोरडी असणे, एक विशिष्ट प्रकारचा तणाव, खिचाव हा त्वचेमध्ये असणे. आणि मिक्स म्हणजे चेहऱ्यावर काही भाग हा कोरडा असणे किंवा ड्रायनेस असणे आणि काही भागावर तेलकटपणा वाटणे, हा मिक्स प्रकारामध्ये. अशा प्रकारे मला असं वाटतं की त्वचा ही 4 भागांमध्ये विभाजित व्हावी. आणि खरं तर मग ही त्वचा ओळखायची कशी, मी आता माझा स्किनचा प्रकार कसा आहे, ते एक साधी सिंपल ह्याच्यामध्ये डॉक्टरांकडे तुम्ही गेला तर त्यांचं स्किन अनालायझर असतं, त्यांचे विशिष्ट उपकरणं असतात, त्यानुसार आम्ही तुम्हाला नक्कीच सांगू शकतो. पण घरगुती मध्ये आपण आपली त्वचा ही कशी आहे कसं ओळखायला पाहिजे. जेव्हा आपण छान एखादं फोमिंग फेसवॉश किंवा एखादं चांगलं तुमचं रुटीनवालं तुम्ही फेसवॉश वापरताय, तुम्ही चेहरा तुमचा क्लीन केला आणि क्लीन केल्याच्या नंतर तुम्हाला असं वाटते की माझी अजूनही त्वचा थोडीशी तेलकटच वाटते, चिपचिपाटपणा वाटतो, म्हणजे तुम्ही ती स्किन तुमची ऑइली स्किनमध्ये तुम्ही हे डिफरन्शिएट करू शकता. दुसरं फेसवॉश केल्याच्यानंतर 3-4 मिनिटांनी खूपच कोरडी ड्रायनेस असणे, थोडा सुरकुत्या असणं, हे ड्रायमध्ये मोडतं. आणि बऱ्याच वेळेला असं वाटतं की मला हां ठीक आहे, काही भाग माझा थोडासा कोरडा पडतोय पण काही भागामध्ये ऑइली, ही आपण अशा प्रकारे ती आपल्या घरगुती प्रकारे आपण स्वतः अंदाज लावू शकतो की माझी त्वचा ही कशा प्रकारची आहे.
ओके. आणि यालाच धरून माझा पुढचा प्रश्न असा असेल की SKIN CARE ROUTINE किती महत्त्वाचं आहे आणि SKIN CARE ROUTINE सगळ्यांसाठी वेगळं असतं का?
हो, नक्कीच. SKIN CARE ROUTINE हा तेवढाच खरंच महत्त्वाचा आहे. अर्थात तो प्रत्येकाच्या स्किन टोननुसार, स्किनच्या टेक्स्चरनुसार हा व्हॅरी होणार आहे, पण स्किन रुटीन हा असणे खूप महत्त्वाचं आहे. आपण जशी प्रत्येक वस्तूची रोजच्या रोज काळजी घेतो, अगदी वस्तूची घेतो, तर शरीराची नक्कीच घ्यायला हवी. बऱ्याच वेळा आपण त्वचेवरूनच आम्ही डॉक्टर लोक अंदाज लावतो की तुमचं इंटरनल पण शरीर कसं आहे. जसं तुमचं इंटरनल शरीर आहे तशीच तुमची त्वचाही म्हणजे एकदम छान असेल तर चकचकीत, तुकतुकीत आणि छान त्वचा दिसायला लागते. तसंच आणि ती एक्सटर्नली छान मेंटेन राहण्यासाठी स्किन रुटीन खूप चांगला असणे आवश्यकच आहे. म्हणून एक प्रॉपर स्किन रुटीन आणि त्याची त्वचेची काळजी घेणे हे आवश्यक आहे. बऱ्याच वेळेला आपण सौंदर्याच्या दृष्टीने ह्या गोष्टी पाहतो, पण मला असं वाटतं की सौंदर्यापूर्वी आरोग्य म्हणजे त्वचेचं आरोग्य हे चांगलं राखण्यासाठी आपण एक उत्तम स्किन रुटीन पाळणे फार आवश्यक आहे. हो, सगळ्यांसाठी हा स्किन रुटीन नक्कीच वेगळा असणार आहे. कारण आपण आत्ताच त्वचेच्या प्रकारांमध्ये जर विभाजित केले तर त्याच्या स्किन रुटीनमध्ये सुद्धा विभाजन होणार आहे आणि त्याच्या फक्त वापरण्यात येणारे जी प्रसाधने आहेत त्याच्यात नक्कीच फरक येणार आहे आणि त्याच्यामध्ये जी आपल्या त्वचेमध्ये कमतरता आहे किंवा जो प्रकार मोडतो त्यानुसार तो स्किन रुटीन नक्कीच व्हॅरी होणार आहे.
याच प्रश्नाला संलग्नित असा हा पुढचा प्रश्न मॅडम, की आयडियल स्किन केअर रुटीन काय असतं?
सहसा जर विचार केला तर आपण स्किन रुटीन हा सगळ्यांसाठी सारखाच असू शकतो, फक्त थोड्याफार बदलामध्ये जर आपण म्हणू शकतो, म्हणजे सरासरी आपण मॅक्झिमम लोकांनी स्किन रुटीन काय ठेवायला असा जर विचार केला तर नक्कीच आपण त्वचेची स्वच्छता म्हणजे त्याचा हायजीन उत्तम बाळगणे फार महत्त्वाचं आहे. हायजीनसाठी जर म्हटलं तर क्लिन्झर खूप चांगलं असावं, प्रोटेक्शन आणि रिपेअरिंग अशा प्रकारेच तो स्किन रुटीन व्हायला पाहिजे. प्रोटेक्शनमध्ये काय येतं की तुम्ही त्वचेला काय नरिशमेंट करताय, म्हणजे तुम्ही एक गुड मॉइश्चरायझर आणि गुड प्रोटेक्शनसाठी एखादं सनस्क्रीन तुम्ही रेग्युलरली वापरणे तेवढंच महत्त्वाचं आहे. हा एक सरासरी सगळ्यांसाठी हेल्दी स्किनसाठी, जो की हेल्दी स्किन मेंटेन करण्यासाठीचा डेलीचा रुटीन आपण म्हणू शकतो की क्लिन्झिंग करणे, मॉइश्चरायझर आणि सनस्क्रीन, म्हणजेच स्वच्छता, प्रोटेक्शन आणि रिपेअर ह्या तीन गोष्टींमध्ये आपण नक्कीच स्किनचं रुटीन मेंटेन करू शकतो.
स्किन केअर रुटीनबद्दल तर फार छान माहिती दिलीत, परंतु त्याचबरोबर सकाळचं आणि रात्रीचं स्किन केअर रुटीन वेगवेगळं असतं का?
हो, अर्थात जसं की स्किनचं आपल्या दिवसाचं विभाजन दोन भागांमध्ये होतं की दिवस आणि रात्र, तसंच आपल्या स्किनचं रुटीनसुद्धा दोन भागामध्ये विभाजित व्हायलाच पाहिजे. कारण दिवसभरामध्ये आपली स्किन बऱ्याचशा गोष्टींना फेस करत असते, म्हणजे धूळ झालं, एक्सपोजर झालं, तिला एक्सपोजर खूप आहे. तर दिवसाचं प्रोटेक्शन आणि रात्रीचं रिपेअर, मी जसं पूर्वी पण बोलले की ह्या दोन गोष्टीमध्येच आपण स्किनचं रुटीन, दिवस आणि रात्रीचं रुटीन पण तसंच व्हायला पाहिजे. दिवसभरामध्ये आपल्याला जास्त प्रोटेक्शन लागणार आहे, रात्रीच्या वेळेला ते नरिश आणि रिपेअर ह्या दोन गोष्टींचा विचार करूनच आपला स्किन केअर रुटीन असला पाहिजे. म्हणून नक्कीच मॉर्निंग आणि रात्र ह्या दोन गोष्टींमधलं, म्हणजे दिवस आणि रात्र या दोन गोष्टींमधलं स्किन रुटीन हा नक्कीच व्हॅरी होणार आहे आणि तो असायलाच हवा. त्या दृष्टीने आपण स्किनची काळजी घेणे फार महत्त्वाचे आहे.
फारच छान. स्किन केअर रुटीनबद्दल फार महत्त्वाची माहिती सगळ्यांना हवी असते, परंतु त्याचबरोबर आता उन्हाळा येतोय तर त्याच्या बाबतीत एक पुढचा प्रश्न की सनस्क्रीन फक्त उन्हात जातानाच लावावी का?
नाही, असं नाही म्हणू शकत आपण की फक्त सनस्क्रीन नावात आहे, सन आहे म्हणून उन्हात गेल्यावरच आपण सनस्क्रीन लावावं, हे अगदी मिथ आहे असं आपण म्हणू शकतो. आपण महत्त्वाचं काय, सनस्क्रीनचा मुख्य रोल काय आहे, तर UV रेजपासनं, म्हणजे रेजपासनं, अर्थात रेजपासनं आपण प्रोटेक्शन व्हावं. आणि आजकालचं रुटीन जर म्हटलं तर आपल्याला खूप सारे एक्सपोजर आहेत. आपल्या लाईट्सचे, जसं आपण मोबाईल वापरतोय, लॅपटॉप वापरतोय, हे सुद्धा एक प्रकारचे रेज आहेत. तर ह्या ऑल ओव्हर रेजपासून आपलं प्रोटेक्शन होणं खूप रिक्वायर्ड आहे. जसं UV raise म्हणतात, IV raise म्हणतात, हे फक्त डिवायडेशन आहे. म्हणून उन्हात जातानाच आपण सनस्क्रीन लावा हे अतिशय चुकीचं आहे. आणि रुटीनली जसं आपण मॉइश्चरायझर लावतोच आहे, तसं आपल्याला सनस्क्रीन हे रुटीनली घरात असो अथवा बाहेर असो, उलट तर मी घरात असताना तर लावायचं आहेच, पण बाहेर जाताना एक डबल प्रोटेक्शन असावं असं मला नक्कीच वाटतं. म्हणून SPF जेव्हा आपण सनस्क्रीन वापरतो तर हे कमीत कमी 50+ आजकालच्या ग्लोबल वॉर्मिंगमध्ये जर विचार केला तर नक्कीच आपल्याला 60+ वापरावं असं मला वाटतं.
सनस्क्रीनबद्दलची तर माहिती मिळाली, परंतु मॉइश्चरायझर म्हणजे ज्यांची त्वचा तेलकट असते त्यांनी मॉइश्चरायझर लावू नये असं म्हणतात, तर ते योग्य आहे का?
जसं आत्ताच आपण सनस्क्रीनबद्दल बोललो तर नक्कीच नाहीच. ज्यांची त्वचा अगदी तेलकट आहे त्यांनी सुद्धा मॉइश्चरायझर वापरायचंच आहे. जसं की आपलं शरीर हे डिमांड अँड रिक्वायरमेंट ह्या मेकॅनिझमवर चालतं असं मला वाटतं. आणि अर्थात ते चालतंच तसं, डिमांड अँड मेकॅनिझमवर चालतं. ज्या गोष्टीची आपल्या शरीराला कमतरता पडते त्याचं प्रोडक्शन खूप जास्त व्हायला लागतं. म्हणजे ही आपली एक प्रतिकूलता म्हणा किंवा अनुकूलता म्हणा, आपलं शरीर त्या गोष्टीला फाईट करण्याचा किंवा जुळवून घेण्याचा प्रयत्न करत असतो. जर आपण वरतून मॉइश्चरायझर लावलंच नाही आणि आपल्या त्वचेला त्याची गरज असेल तर तेवढ्यात जास्त प्रमाणात चुकीच्या पद्धतीने आपल्या शरीरातून ते मॉइश्चरायझर म्हणजे एक तेलकट स्राव यायला लागतो. म्हणून वरतून जेव्हा आपण मुबलक प्रमाणात मॉइश्चरायझर जात असेल तर शरीरातून चुकीच्या पद्धतीने येणारा ऑइलीनेस हा नक्कीच थांबवला जातो. म्हणून रुटीनली गुड मॉइश्चरायझर लावणे पण आवश्यक आहे. हा फक्त त्यामध्ये आपण बदल करू शकतो की काही मॉइश्चरायझर हे खूप हेवी असतात, काही लाईट असतात. तर ते तुम्ही नक्कीच डॉक्टरांच्या सल्ल्याने तुमच्यासाठी कोणता मॉइश्चरायझर चांगला आहे हे तुम्ही डॉक्टरांच्या सल्ल्याने घेऊन तो रेग्युलरली वापरणे आवश्यक आहे. ती नक्कीच व्हॅरी होणार नाही आहे की तेलकट त्वचेसाठी मॉइश्चरायझर नको आहे. मॉइश्चरायझर हे सगळ्यांसाठी रिक्वायर्ड आहे.
ओके, धन्यवाद मॅडम. पुढचा प्रश्न, असं ऐकण्यात आलं आहे की ज्यांची त्वचा रुक्ष असते त्यांना थायरॉइड, BP असतो, हे सत्य आहे का?
हो, बरोबर आहे. कारण आपण बऱ्याच वेळा ऐकलं की थायरॉईडमध्ये आपले केस गळायला लागतात. केस गळणे किंवा हे का होतं? कारण की थायरॉईड आणि ह्या गोष्टी कशामुळे करतात, थायरॉईड किंवा BP ह्या गोष्टी एक लाँग टर्म मेडिकेशनवर चालत असतात आणि जर तो इम्बॅलन्स होत असेल, BP हा आपला सगळ्यात महत्त्वाचा ऑर्गन हृदयाशी रिलेटेड आहे आणि थायरॉईड ही आपली एक मेटाबॉलिझम म्हणजे एक ग्रंथी आहे. ती आपल्या ओव्हरऑल शरीराचं चयापचय चालवत असते, एक मेकॅनिझम चालवत असते. जर अगदीच त्याच्या मेकॅनिझममध्ये जर काही प्रॉब्लेम असेल तर नक्कीच तुमचं शरीर कुठे ना कुठे अफेक्ट करणार आहे.
म्हणून नक्कीच त्याच्यामध्ये होणाऱ्या बदलामुळे, शरीरात होणाऱ्या बदलांमुळे किंवा अननेसेसरी मेडिकेशनमुळे आलेल्या रुक्षतेमुळे ती त्वचेवर नक्कीच दिसणार आहे. त्याच्यातही प्रकार आहेत. थायरॉईडमध्ये पण जसं की आपण हायपोथायरॉइडिझम, हायपरथायरॉइडिझम ह्याच्यामध्ये सुद्धा प्रकार आहेत आणि त्या त्या प्रकारानुसार ती त्वचा सुरकुत्या पडणे किंवा खूप ड्राय होणे ह्या गोष्टी होऊ शकतात. आणि बीपीच्या बाबतीतही अगदी तेच आहे.
आता त्वचेशी संबंधित महत्त्वाचं आपण खाद्याकडे येणार आहोत, कारण खूप साऱ्या लोकांचं म्हणणं असं असतं की आपण जे काही खातो त्याच्यानुसार आपली त्वचा रिॲक्ट करत असते. तर पुढचा प्रश्न मॅडम, चेहऱ्यावर पिंपल्स जंक फूड खाल्ल्याने येतात का?
हो, नक्कीच. म्हणजे जसं आपण जुनं ऐकलंय की पी हळद आणि घोगोरी, जितकं छान खाऊ तितके चांगले केस आणि त्वचा राहील असं मला वाटतं. म्हणजे अर्थात आहेच तसं की जे काही आपल्या आपण आतड्यांमध्ये घालू, आपल्या पोटामध्ये घालू, त्याच्यापासून होणारं चयापचय क्रिया, त्याच्यापासून मिळालं नरिशमेंट, न्यूट्रिशन ह्या गोष्टीच आपल्या शरीराला किंवा पूर्ण हेअर आणि स्किनला सुद्धा भेटणार आहे. मग जंक फूड आणि हे फास्ट फूड खाल्ल्याने काय होणार आहे की त्याच्यामध्ये असलेले जे काही हानिकारक द्रव्य आहेत ते नक्कीच आपल्या चयापचय क्रियेला, डायजेशनला हॅम्पर करणार आहेत आणि त्यामुळे आलेल्या इन्फ्लामेशनमुळे आपली त्वचा ही नक्कीच हॅम्पर होणार आहे. म्हणून अर्थात आपण जंक फूड हे अवॉइड करायलाच पाहिजे. अजून एक मला गोष्ट प्रश्नाव्यतिरिक्त मला अशी सांगावीशी वाटते की ह्या गोष्टी आहेत ह्या लाईफस्टाईल डिसऑर्डरशी आहेत. आपण जंक फूड खातो किंवा अन्न खातो किंवा घरचंही खातो, त्याच्या वेळासुद्धा अगदी फार महत्त्वाच्या आहेत. जसं की आपल्याला एक रुटीन आहे, दिवस आणि रात्र घालून दिलेला आहे, तसंच आपल्या जेवणाच्या सुद्धा पद्धतीत आपली स्वतःची बॉडीसुद्धा एका क्लॉकवर डिफाईन आहे. म्हणजे किती वाजता उठायचं, किती वाजता झोपायचं, किती वाजता पचवायचं, तसंच एक शेड्यूल असतं. आपल्या शरीराचं सुद्धा एक शेड्यूल आहे, नैसर्गिकरित्या बनलेलं एक शेड्यूल आहे. म्हणून आपण काय खातो हे तर महत्त्वाचं आहे, पण त्यासोबत आपण किती वेळा खातो, किती खातो, त्याच्या वेळा काय आहेत ह्या सुद्धा अगदीच महत्त्वाच्या आहेत असं मला वाटतं.
ओके. पुढचा प्रश्न मॅडम, की त्वचेच्या समस्यांसाठी घरगुती उपाय बेस्ट आहेत का?
<laughs> म्हणायला काही हरकत नाहीये. अगदीच घरगुती उपाय हेही एका मर्यादेपर्यंत नक्कीच उत्तम आहे. ज्या गोष्टींमध्ये पहिल्यांदा आपण आजीबाईंचा बटवा वगैरे ह्या गोष्टी ऐकलेल्या आहेत, त्या उत्तमच आहेत, असं नाहीये की नाही. पण फक्त आपल्याला ते कळालं पाहिजे की कुठपर्यंत आपण घरगुती उपाय करायला पाहिजे. बऱ्याच वेळेला घरगुतीच्या ओघामध्ये आपण आपल्या त्वचेचं काही नुकसान नको करून घ्यायला, म्हणून अगदीच तुम्हाला ते कळलं पाहिजे की या गोष्टीपर्यंतच मी घरगुती उपायांना फेस करायला पाहिजे आणि ह्यानंतर आपण आपल्या एका डॉक्टरांशी भेटायला पाहिजे. हां, पण ज्यांची त्वचा ही आरोग्यदायी आहे, ती ऑलरेडी खूप चांगली आहे, तर ती मेंटेन ठेवण्यासाठी तुम्ही नक्कीच रोजचा रुटीन म्हटलं की घरगुती उपाय तुम्ही नक्कीच करू शकता. पुरातन काळापासून म्हटलं ते आपल्या आजींपासून म्हटलं तर विविध घरगुती अशा त्वचेसाठी असलेल्या चांगल्या आहेत आणि त्या करण्यात काहीच हरकत नाहीये. पण जर आपली त्वचा ही ऑलरेडी चांगली असेल तर ती मेंटेन ठेवण्यासाठी आपण घरगुती उपाय करणं उत्तमच राहील नक्कीच.
ओके. घरगुती उपायाबद्दलची तर माहिती फार छान मिळाली, परंतु आता सगळ्यात महत्त्वाचं, आधुनिक जीवनशैलीमुळं असेल किंवा आत्ताचे जे जनरेशन आहे, खूप स्ट्रेसफुल लाईफस्टाईल वाढत निघाले आणि याच्यामुळं त्वचेवरती काही परिणाम होतात अशी ही चर्चा आपण ऐकतो. पण तोच प्रश्न माझा पुढचा असेल की स्ट्रेसचा परिणाम चेहऱ्यावर होतो का?
च्या या दगदगीच्या जीवनामध्ये म्हटलं तर स्ट्रेस हा खरंच फॅक्टर आहे. आत्ताच आपण म्हटलं की आपण जसं खाऊ तसं आपली स्किन रिफ्लेक्ट करेल, तसंच आहे अगदीच. जे छान म्हणतो आपण, बऱ्याच वेळा ऐकले की एखाद्याला आनंद द्यायचा त्याचा मार्ग पोटातून असतो असं म्हटलं, तसंच अगदीच तुम्ही जे खाताल, जसे तुमचे गुड हार्मोन्स असतील, जसं तुम्ही पचवाल, तसंच आहे. स्ट्रेस हा एक गुड हार्मोन्स रिलेटेड फॅक्टर आहे असा आपण विचार करू शकतो की जेवढे छान गुड हार्मोन्स आहेत, हॅपी हार्मोन्स आहेत, तशी आपली स्किन ही रिफ्लेक्ट करणार आहे. अर्थात स्ट्रेसमुळे तर फक्त त्वचा हे केस ह्या गोष्टी नाही तर बाकीच्या पण मुख्य मेजर सिस्टीम्सला पण आपल्याला जसं प्रॉब्लेम येत आहे की फार लहान वयात आपण बीपी शुगर बघतो. अर्थात ही एक सायकल आहे. स्ट्रेसमुळे आजार होणे, मोठे आजार होणे, आजारांमुळे स्किन अफेक्ट करणे, ह्या एकमेकांवर डिपेंडिंग गोष्टी आहेत. म्हणून स्ट्रेस हा अर्थातच खूप मोठा फॅक्टर आहे तुमच्या स्किनला अफेक्ट करण्यासाठी.
माझा पुढचा प्रश्न मॅडम, योग्य स्किन केअर रुटीनसाठी योग्य स्किन केअर प्रोडक्ट्स कसे निवडावे? म्हणजे for example face wash, moisturiser, cleanser कसे निवडावे?
पाहिलं तर एखाद्या उत्तम किंवा आरोग्यदायी स्किनला काही प्रोडक्ट्स निवडणे काही फार अवघड नाही आहे. तरी पण त्यातल्या त्यात जर आपल्याला विचार करायचा असेल किंवा एखाद्या नवीन प्रोडक्टशी आपण जर समोर जात असेल तर नक्कीच मला असं वाटतं की सुरुवातीला आपण एक टेस्ट घ्यायला पाहिजे. म्हणजे ते नवीन वापरलेले प्रोडक्ट तुम्ही कानाच्या मागे किंवा हातावर काही दिवस वापरावे, तिसऱ्या दिवशी नंतर तुम्ही तुमच्या स्वतःच्या चेहऱ्यावर वापरावे. कारण की कधी कोणता प्रोडक्टमधला कंटेंट तुमच्या स्किनला हॅम्पर करेल हे आपण सांगू नाही शकत. म्हणून सुरुवातीला नवीन कोणते प्रोडक्ट्स घेताना तुम्ही ती स्वतः एक टेस्ट स्वतःवर व्हावी, कानाच्या मागे किंवा गळ्याला किंवा जिथे तुम्हाला डिरेक्टली एक्सपोजर येणार नाही, म्हणजे काही साईड इफेक्ट झाला तर ते आपल्या सौंदर्यावर काही हॅम्पर होणार नाही, म्हणून एक टेस्ट घेऊनच मग ते प्रोडक्ट वापरावे असं मला वाटतं. त्याच्यामध्येही भरपूर प्रकार आहेत, भरपूर प्रोडक्ट्स आहेत, त्याचे टेक्स्चर वेगळे आहेत.
हीच ह्याच्याबद्दलच खूप गैरसमज असतात की आपण कुठेतरी जाहिराती पाहतो आणि आपण ते जाऊन घेतो, परंतु कसं निवडायचं हे आपल्याला प्रत्येकालाच याचं एक उत्तर पाहिजे होतं. धन्यवाद. माझा शेवटचा प्रश्न मॅडम, आता एक महत्त्वाचा, कारण उन्हाळा येतो त्या बाबतीत, की उन्हाळ्यात त्वचेची काळजी कशी घ्यावी?
उन्हाळा येतो तर आपल्या त्वचेची काळजी घेणे खूप इम्पॉर्टंट आहे. मग उन्हाळ्यामध्ये बेसिकली आपल्याला कळतं की खूप घाम येतो, आपल्याला पाण्याची खूप आवश्यकता आहे. तसंच आहे अगदी तुम्ही स्किनही तशीच आहे. तुम्हाला हायड्रेशन म्हणजे तुम्हाला पाण्याची आवश्यकता आहे तर तुम्हाला स्किनसाठी हायड्रेशन मेंटेन ठेवणं खूप इम्पॉर्टंट आहे. उन्हात ऊन आहे तर तीव्रता असणार आहे, तुम्हाला सनस्क्रीन लावणे खूप इम्पॉर्टंट आहे. सनस्क्रीन लावायलाच हवं, डबल प्रोटेक्शन हवं. आणि अर्थात घाम येतोय तर मग काही असे लाईट मॉइश्चरायझर वापरणं, मी आपण पूर्वीच डिस्कस केले की मॉइश्चरायझर लावणे आवश्यक आहे, तर फक्त ते डिफर होतील सीझननुसार की ते थोडंसं लाईट असावं. क्लिन्झिंग हा खूप इम्पॉर्टंट पार्ट असतो उन्हाळ्यामध्ये, कारण की घामामुळे विविध आजार पण उद्भवतात. जसं की उन्हाची रॅश तर आहेच, पण घामाची पण रॅश होते. काही ह्या रॅशपासनं किंवा रेडनेसमुळं फोटो बर्नमुळे की आपण जसं सनबर्न पण ह्या गोष्टींना फेस करत असू, तर तुमचं क्लिन्झिंग खूप आणि कूलिंग इफेक्टमध्ये असणं खूप इम्पॉर्टंट आहे. म्हणून डबल प्रोटेक्शन असलेलं क्लिन्झिंग हे इम्पॉर्टंट तर आहेच, प्लस तुमचं सनस्क्रीन खूप चांगलं रिक्वायर्ड आहे, तुमचं मॉइश्चरायझर खूप चांगलं रिक्वायर्ड आहे. वॉटरी फ्रुट्स म्हणजे वॉटर इंटेक खूप महत्त्वाचं आहे, हायड्रेशन राहणं खूप महत्त्वाचं आहे. म्हणून ओव्हरऑल एक समराईज जर म्हटलं तर तुम्ही पाणी भरपूर प्यायला पाहिजे. ज्या फ्रुट्समध्ये पाण्याचा जास्त अंश आहे ती फळं भरपूर खायला पाहिजे. आपल्या गट हेल्थचा खूप चांगला विचार करायला पाहिजे, कारण की उन्हाळ्यात बऱ्याच वेळा गट हेल्थ हॅम्पर होते आणि त्यामुळे आपली स्किन अफेक्ट करते. म्हणून तुमच्या पोटाच्या आजारांपासून पण तुम्ही नक्कीच वाचण्यासाठी उन्हाळ्यात काळजी घेणे तेवढंच महत्त्वाचं आहे. म्हणून ओव्हरऑल भरपूर पाणी प्यायचे, सनस्क्रीन लावायचे, प्रोटेक्शन करायचे. Thank you.
खूप छान मॅडम. एकंदरीतच थोडक्यात आमचे काही प्रश्न होते जे जनरली प्रत्येकाच्याच मनामध्ये असतात आणि त्याची उत्तरंही आपण समर्पक अशी आणि थोडक्यात का असेना परंतु फार योग्य अशी आम्हाला मिळालेली आहेत. अशीच एखादी दुसरी मुलाखत नक्कीच आपण या प्लॅटफॉर्मवरती आयोजित करू. धन्यवाद पुन्हा एकदा मॅडम.